जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हाधिकारी यांना सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. नंदुरबार जिल्हाधिकारी यांना सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने दापूर, बोरपाडा, कामोद गावातील आदिवासी शेतकऱ्यांसह निवेदन देण्यात आले. त्यात प्रामुख्याने दापूर वनक्षेत्रात ग्रामपंचायत व आदिवासी शेतकऱ्यांना पूर्वकल्पना न देता बेकायदेशीरपणे खाजगी कंपनी सोलर प्रोजेक्टच्या वतीने कंपनी उभारण्यासाठी वनक्षेत्र व आदिवासी वनहक्क कायद्याअंतर्गत मिळालेल्या जमिनीत सर्वे चालू आहे, ताबडतोब बंद करून संबंधित वनखात्याचे अधिकारी व कंपनी मालक यांच्यावर कारवाई करा. तसेच आदिवासी वनहक्क दावेदार जमिनीत नांगरटी करीत असताना, बोरवेल करीत असताना बोरवेल गाड्या, टेक्टर जप्त करून आदिवासींना सुधारित पद्धतीने जमीन कसण्यास विरोध करणाऱ्या वन खात्याच्या अधिकाऱ्यांवर कारवाई करत जप्त केलेले टेक्टर परत करा. बिरसा मुंडा क्रांती योजनेअंतर्गत मंजूर असलेल्या व काम पूर्ण केलेल्या विहिरीचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात ताबडतोब वर्ग करा. नवापूर एम I D C अंतर्गत आदिवासीच्या जमिनी जबरदस्तीने अधिग्रहण केलेल्या जमिनी परत करा. बेकायदेशीरपणे सुरू असलेले बांधकाम बंद करून ठेकेदारावर कारवाई करा. आदिवासी वनहक्क दावेदाराच्या जमीन सुधारणासाठी एकशे तेहतीस योजना मंजूर झाल्या आहेत, त्याची अंमलबजावणी करा. कुसुम सोलर पंप योजनेचा लाभ घेण्यासाठी तलाठी यांचा कारणे पुरता नकाशा व जलस्रोत उपलब्ध असल्याचा दाखले नवापूर तालुक्यात तलाठी देत नाहीत, त्यांना सदर दाखले देण्यासाठी आदेशित करा. एम किसान योजना गेल्या दोन ते तीन वर्षापासून बंद आहे, बंद असलेले हप्ते सुरू करा. या मागण्याबाबत ताबडतोब निर्णय घेऊन अंमलबजावणी करावी, अन्यथा सत्यशोधक शेतकरी सभा व सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेमार्फत तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा जिल्हा अध्यक्ष कॉम्रेड आर टी गावित व गावाकर यांनी दिला आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आलं सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने. नवापूर तालुक्यात दापूर, कामोद आणि बोरपाडा वन क्षेत्रामध्ये अचानकपणे प्रायव्हेट कंपनी, सोलर कंपनीचे मालक हे येऊन परस्पर मोजणी करतायत प्रोजेक्ट राबवण्यासाठी. ना शेतकऱ्याला पूर्वसूचना दिली, ग्रामपंचायतीला न कळवता परस्पर सर्वे चालवता वन खात्याच्या इशाऱ्यावर. त्याच्याबद्दल आम्ही तक्रार दाखल केली आहे की स संबंधित जे बेकायदेशीरपणे मोजणी करून आदिवासींना जमिनीपासून बेदखल करण्याचा प्रयत्न करतायत ते वन खातं आणि सोलर प्रोजेक्टच्या कंपनीचे मालक यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करून आदिवासींना न्याय देण्यात यावा. दुसरा, नवापूर तालुक्यातील आदिवासी वन हक्क दावेदारांना जे वनपट्टा मिळालेला आहे त्या वनपट्ट्यात सोलर पी कुसुम सोलर योजनेचा मंजूर झालेला असून सुद्धा त्या योजनेचा लाभ देण्यात आलेला नाही. तो लाभ देण्यासाठी माननीय तलाठी यांचा दोन दाखले लागतात, ते तलाठी नवापूर तालुक्यामध्ये देत नाही, ते दाखले दे द्यायला पाहिजे आणि आदिवासींना हा कुसुम सोलर पंप योजनेचा लाभ देण्यात यावा ही मागणी होती. त्याच्यानंतर नवापूर एम I D सीमध्ये आदिवासींना न विचारता, आदिवासी शेतकऱ्यांना न विचारता परस्पर एम I D सीच्या नावावर अधिग्रहण केलेलं आहे. तसेच आदिवासींच्या जमिनीत बेकायदेशीरपणे बांधकाम सुरू आहे, त्या बांधकाम करणाऱ्या ठेकेदार आणि कंपनीवर कायदेशीर गुन्हा दाखल करून आदिवासींच्या जमिनी या परत करण्यात यावा आणि शासनाने आदिवासी वन हक्क दावेदारांच्या जमिनी सुधारण्यासाठी अनेक योजना राबवलेल्या आहे. एकशे तेहतीस योजनेचा जी आर काढलेला आहे, परंतु त्या जी आरच्या अंमलबजावणी आपल्या नवा नवापूर तालुक्यात होत नाही. आणि आदिवासी स्वखर्चाने बोरवेल आणि जमिनी सपाटी करीत असताना आदिवासींच्या जमिनीमध्ये बोरवर बोरवेल आलं तर त्या बोरवेल मालकांना धमक्या दिल्या जातात, त्यांचे बोरवेल गाड्या जप्त करतात, ट्रॅक्टर जप्त करतात आणि आदिवासींना सुधारित शेती करण्यापासून वंचित करताय वन खातं, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. आणि नंदुरबार तालुक्यातील धानोऱ्या गावातील शेतकऱ्याच्या शेतात नांगरटी करत असताना वन खात्याने ट्रॅक्टर जप्त केलेला आहे, तो ट्रॅक्टर ताबडतोब शेतकऱ्याला देण्यात यावा, अन्यथा सत्यशोधक शेतकरी सभेच्या वतीने येणाऱ्या दिवसात तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना देण्यात आलेला आहे.